जय हिंद मित्रांनो, तुमचा MahaGovtExams या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर आपण काही पोलीस भरतीमध्ये विचारलेले महत्त्वाचे प्रश्न बघणार आहोत. तर तुमच्या येणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्हाला एक अंदाज येईल की असे प्रश्न येतात, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर सुरू करूया. पहिला प्रश्न आहे, भारतामध्ये टपाल व तार सेवा कोणाच्या काळात सुरू करण्यात आली? भारतामध्ये टपाल व तार सेवा कोणाच्या काळात सुरू करण्यात आली? तर ते करण्यात आली होती लॉर्ड डलहौसी याच्या काळात. पर्याय क्रमांक 3 याचा करेक्ट आन्सर असेल. मित्रांनो, तुम्हाला आन्सर येत असेल तर तुम्ही कमेंट करत चला, जेणेकरून तुमची रिव्हिजन होईल. पुढचा प्रश्न, भारतातील पहिले रेल्वे खालीलपैकी कोणत्या दोन शहरादरम्यान सुरू करण्यात आली? पहिली रेल्वे कोणत्या दोन शहरामध्ये सुरू करण्यात आली होती? तर ते सुरू करण्यात आली होती मुंबई आणि ठाणे. मित्रांनो, तुम्हाला आन्सर याचा कमेंट करून सांगा ते किती किलोमीटर होती. तर पुढचा प्रश्न, भारतीय स्वतंत्र चळवळीदरम्यान पुढील घटनाचा कालानुक्रम योग्य क्रमाने लावा. कोणता अगोदर झालेला आहे? कालानुक्रम योग्य क्रमाने लावायचा आहे. तर चौरी चौरा दुर्घटना आहे, दांडी यात्रा आहे, मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा, मॉर्ले मिंटो सुधारणा. तर सगळ्यात अगोदर कोणता होता? तर तो होता मॉर्ले मिंटो सुधारणा. तर त्यानंतर कोणता आहे? मॉन्टेग्यू चेम्सफोर्ड सुधारणा, त्यानंतर चौरी चौरा 3 नंबरला आणि दांडी यात्रा 4 नंबरला. तर कोणता पर्याय उत्तर याचा? पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, चौकशी शिवाय कोणालाही कारागृहात दाबण्याचा अधिकार सरकारला कोणत्या कायद्याने मिळवले? बिनचौकशी अटक करण्याचा अधिकार भेटले होतं सरकारला, तर कोणता कायदा होता? तर तो होता रॉलेट कायदा. त्यालाच काय मानले जातात? काळा कायदा असेही म्हटले जाते. पुढचा प्रश्न, राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली? राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना खालीलपैकी कोणी केली होती? सर ॲलन ह्यूम. पर्याय क्रमांक 3 इंग्रज अधिकाऱ्यांनी स्थापना केलेली आहे राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणास सरहद गांधी म्हणून ओळखले जाते? सरहद गांधी म्हणून कोणास ओळखले जाते? तर ते ओळखले जाते खान अब्दुल गफ्फार खान यांना सरहद गांधी म्हणून ओळखले जाते. पुढचा प्रश्न, सावरकर बंधूंनी नाशिक येथे 1904 मध्ये कोणत्या क्रांतिकारक संघटनेची स्थापना केली? सावरकर बंधूंनी नाशिक येथे 1904 मध्ये कोणत्या क्रांतिकारक संघटनेची स्थापना केली? तर कोणत्या संघटनेची केली होती? अभिनव भारत. पर्याय क्रमांक 4 याचा करेक्ट आन्सर असेल. सावरकर बंधूंनी कोणत्या संघटनेची स्थापना केली होती? तर अभिनव भारत. लक्षात ठेवा मित्रांनो. पुढचा प्रश्न, आशियातील सर्वात मोठे पंचतारांकित औद्योगिक वसाहत खालीलपैकी कोणती आहे?
तर कोणते आहे ते? ब्युटी बोरी, नागपूर या ठिकाणी आहे. पुढचा प्रश्न, कथक हा नृत्य प्रकार भारतातील कोणत्या राज्याशी संबंधित आहे? कथक हा नृत्य प्रकार कोणत्या राज्याशी संबंधित आहे? तर तो आहे उत्तर प्रदेश या राज्याशी. पर्याय क्रमांक 3 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, भारतातील सर्वाधिक कॉफीचा उत्पादन खालीलपैकी कोणत्या राज्यात होते? मित्रांनो, प्रिंटिंग मिस्टेक आहे, थोडं करेक्शन करून घ्या. कॉफीचे उत्पादक भारतातील कोणत्या राज्यात होते? तर तो आहे कर्नाटक. पर्याय क्रमांक 3 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, दगडी कोळशाचे खाणीसाठी प्रसिद्ध असलेला राणीगंज हे ठिकाण कोणत्या खोऱ्यात वसलेले आहे? कोणत्या खोऱ्यात वसलेले आहे राणीगंज हा ठिकाण? तर तो आहे दामोदर खोरे. पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर असेल. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणती नदी बंगालच्या उपसागरास मिळत नाही? दिलेल्या नद्या आहे त्यापैकी सांगायचं आहे कोणती नदी बंगालच्या उपसागरास मिळत नाही? तर ती नदी आहे यमुना नदी, ही बंगालच्या उपसागरात जाऊन मिळत नाही. पुढचा प्रश्न, पंढरपूर येथे विठ्ठल मंदिरामध्ये हरिजनांना प्रवेश मिळवण्यासाठी कोणी सत्याग्रह आंदोलन केले? कोणी केले होते? तर ते साने गुरुजी यांनी केले होते. पर्याय क्रमांक 2 याचा करेक्ट आन्सर असेल. विठ्ठल मंदिरात हरिजन यांना प्रवेश मिळवण्यासाठी कोणी प्रयत्न केले होते, तर आंदोलन केले होते, तर साने गुरुजी यांनी केले होते. पुढचा प्रश्न, Depressed Class Mission of India ची स्थापना कोणी केली? मित्रांनो, इथं पण प्रिंटिंग मिस्टेक झालेली आहे थोडंसं. डिप्रेस्ड क्लास मिशनची स्थापना कोणी केलेली आहे? तर ते केलेले आहे वीरा शिंदे यांनी. पर्यायामध्ये बी प्रिंटिंग मिस्टेक आहे, सॉरी, करेक्शन करून घ्या. वीरा शिंदे आहे. पुढचा प्रश्न, खालीलपैकी कोणी पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली? पीपल्स एज्युकेशन सोसायटीची स्थापना कोणी केलेली आहे? तर ते केलेले आहे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. पर्याय क्रमांक पहिला याचा करेक्ट आन्सर असेल. Thank you friends. जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि असेच नवनवीन प्रश्न पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you so much.